जन्माच्या वेळी वाटल्या जाणाऱ्या मिठाईपासून सुरू झालेल्या जीवनाचा खेळ श्राद्धाच्या वेळी केलेल्या खिरीवर येऊन थांबतो. बस, हाच जीवनाचा गोडवा आहे आणि त्यात विशेष म्हणजे आपण मनुष्य प्राणी दोन्ही गोष्टी खाऊ शकत नाही, असा हा दोन घडीचा डाव, याला जीवन असे नाव. हॅलो, नमस्कार, मी Manisha. माझ्या या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आता सध्या घरामध्ये बाप्पा बसलेले आहेत आणि रोज बाप्पांसाठी काहीतरी गोडधोड हे मी बनवत असते किंवा बाप्पांच्या निमित्ताने आम्हाला पण ते खायला भेटतं. तर आज मी ना बाप्पांना छानपैकी असे नागिलीच्या पानांचे मोदक बनवले. तर म्हटलं चला मी कसे बनवले हे तुमच्यासोबत पण शेअर करू. तर त्यासाठी ना मी ते 7-8 नागिलीचे पानं घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतले आणि जो देठाकडचा काळा भाग आहे हा कात्रीने कट करून घेतला. पानं एकदम ताजे छान फ्रेश घेतले आहेत मस्त. तर आता आहे ना हे काही ड्रायफ्रूट घेतले आहे मी, थोडेसे काजू, थोडेसे बदाम, थोडेसे पिस्ते, 5 ते 6 आहे ना गुलाब पाकळ्या आणि थोडेसे बेदाणे घेतले आहेत. तर याचं आपल्याला सारण बनवायचं आहे मोदकासाठीचं. आणि ही इथे बडीशोप आहे काही, तर ती बडीशोप पण गोड मी घेतलेली आहे. तर आता आपण सर्वप्रथम सारण कसं बनवायचं ते बघूया. तर हे सर्व काही मी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये असं थोडंसं जास्त बारीक पण नाही, थोडंसं असं जाडसर दळून घेणार आहे. तर इथे एक मी पूर्ण खोबऱ्याची वाटी ना वाळलेल्या खोबऱ्याची छानपैकी अशी किसून बारीक करून घेतलेली आहे. सारणासाठी एक वाटी खोबरं घेतलं आहे आणि त्यामध्ये आता मी मिक्सरमध्ये हे सर्व ड्रायफ्रूट बारीक करून घेणार आहेत. तर आपल्याला हे इतके पण बारीक करायचे नाही आहेत की त्याची पावडर होईल, असे थोडे जाडसरच ठेवायचे, म्हणजे ते दाताखाली ना सारणात खूप सुंदर लागतात. तर हे बघा असं या पद्धतीने मी दळून घेतलं आणि जे खोबरं किसून घेतलं होतं बारीक करून त्यामध्ये हे व्यवस्थित असं हाताने मी मिक्स करून घेणार आहे. ही रंगबिरंगी जी छोटीशी बडीसोप आहे ही यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे, ती पण टाकली मी. खूप छान टेस्ट लागते या बडीशोपमुळे. आपण मसाला पान बनवतो ना सेम तशीच या मोदकांची चव लागते. तर पानटपरीमध्ये ना हे सर्व सामान आपल्याला इझिली मिळून जातं. तर यामध्ये गुलकंद पण घालतात, तर मी गुलाब पाकळ्या घातलेल्या आहेत, माझ्याकडे गुलकंद नव्हता. आणि मध पण घालतात, तर मी 2 चमचे ना मोठे भरून मध घातलं आणि व्यवस्थित असं हे सर्व काही मिक्स करून घेतलं. आपल्या हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे छान खोबऱ्याला आहे ना मध लागतं आणि असं ओलसर आहे ना ते सारण तयार व्हायला मदत होते. तर आता हे बघा छानपैकी मस्त असं आपलं सारण हे मोदकाचं तयार आहे. खूप सोपं आहे आणि खूप टेस्टी लागतात हे मोदक. 8-10 दिवस तर फ्रीजमध्ये आरामशीर टिकतात आणि लहान मुलांना तर खूप आवडतात.
आता आपण मोदकाचं जे वरचं आवरण आहे ते कसं बनवायचं ते बघूया. तर इथं मी काही विड्याचे पानं घेतले आहेत 7-8 आणि ते असे हाताने कुस्करून घेतले मी. आणि हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आता एकदम बारीक फाईन अशी त्याची पेस्ट बनवून घेणार आहे. तर पेस्ट आहे ना बनवण्यासाठी आपल्याला यात एक कप आहे ना छोटा कप भरून दूध घालायचं आहे. म्हणजे कसं ही पेस्ट एकदम छान बारीक व्हायला मदत होईल. तर हे बघा, अशी या पद्धतीने मी एकदम बारीक फाईन याची पेस्ट बनवली आहे. तर जितकी आपल्याला बारीक दळता येईल ना तितकी बारीक ही पेस्ट करून घ्यायची. म्हणजे मोदकांचा जो रंग आहे ना तो एकदम छान मस्त असा हिरवागार होतो. फक्त आपण दळतानाचं जी दूध वापरतो ना ते एकदम थंडगार वापरायचं किंवा फ्रीजमधलं वापरायचं. त्याने काय होतं, जी पेस्ट आहे ती एकदम हिरवी राहते आणि मोदक पण आपले छान हिरवेगार व्हायला मदत होते. जर आपण गरम दूध वापरलं ना तर मोदक काळे दिसतात किंवा ती पेस्ट पण अशी नंतर काळसर पडते. तर इथे ना मी दोन मध्यम आकाराचे दोन ओले नारळ घेतले होते फोडून, त्याची वरची काळी साल काढून घेतली, त्याची बारीक स्लाईस करून घेतले आणि मिक्सरमध्ये एकदम चिकन असं ते दळून घेतलं. म्हणजे थोडक्यात ओल्या नारळाचा एक मोठी वाटी भरून मी चव घेतला आहे. गॅसवर कढई तापवून घेतली आणि त्यामध्ये 2 चमचे मी साजूक तूप घातलं आणि त्यामध्ये हा चव आहे ना मी 5 मिनिटांसाठी कमी आचेवरती छानपैकी परतवून घेतला. त्यानंतर त्यात जी तयार केलेली पानाची पेस्ट आहे ती घातली आणि थोडंसं हलकंसं असं आपण ते परतू द्यायचं आहे, जास्त पण नाही परतवायचं. आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे, म्हणजे हे फक्त थोडंसं ड्राय करून घ्यायचं. ते त्याचे मोदक बनवायला आहे ना आपल्याला सोपं जाईल. त्यानंतर यात आपल्याला 3 ते 4 चमचे पोह्याचे भरून मिल्क पावडर घालायचे आहे. मिल्क पावडरमुळे ना याला पण छान बाइंडिंग येतं आणि टेस्ट पण खूप सुंदर लागते. तर त्याऐवजी ना यात खवा पण घालतात, पण खव्यापेक्षा ना मिल्क पावडर ही लगेच आपल्याला कुठल्याही किराणा दुकानामध्ये ना 10-10 रुपयाला सॅशे असतात बघा, तर लगेच इझिली आपल्याला अवेलेबल होते. तर मिल्क पावडर घालायची आणि पुन्हा गॅसच्या कमी आचेवरती आपल्याला 5 मिनिट हे छानपैकी परतवू द्यायचं आहे. म्हणजे गॅसची फ्लेम कमी ठेवून परतवायचं, म्हणजे ते खाली लागत पण नाही. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर फूड कलर घाला, हिरवा नाही घातला तरी पण चालेल, पण मला आहे ना थोडासा याचा पानांचा जो कलर आहे हा पोपटी होता, त्यामुळं मला थोडंसं वाटलं की यात कलर घालावा. जर तुमच्याकडं असलेले नागिलीचे पानं गर्द हिरवे असतील किंवा बहुतेकांच्या घरी ना नागिलीच्या पानांचा वेल असतो, तर पानांमध्ये पण खूप प्रकार असतात, गर्द हिरवे, त्यानंतर थोडे पिवळसर असे, तर जे असतील त्यानुसार म्हणजे कलर तुमची आवड आहे, आवडत असेल तर तुम्ही थोडासा थोडक्यात फूड कलर हा घालू शकता. मी एकदम चिमूटभर टाकला, त्यामुळे मोदकांना आहे ना रंग एकदम असा सुरेख येतो. तर आता हे मिश्रण आहे ना मी ताटामध्ये थंड करून घेणार आहे. तर आपल्याला हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे याचे ना झटपट मोदक वळवायला साच्यामध्ये सोपे जातील.
ताटामध्ये ना एका बाजूला मी थोडंसं साजूक तूप घेतलं आहे, म्हणजे साच्याला आहे ना तूप लावून घ्यायचं. शक्यतो साच्याला व्यवस्थित तूप लावलं ना की मोदक चिटकत नाही. जर तूप नाही लावलं ना तर मोदकच बनणार नाही किंवा ते चिटकतात. आणि तूप जर जास्त थिजलं ना तरी पण चिटकतात. तर काय करायचं, तूप गरम करून घ्यायचं आणि व्यवस्थित चोळून मग यामध्ये जे आवरण आहे वरचं ते भरायचं आणि मध्ये पुन्हा सारण भरायचं. हे बघा, या पद्धतीने आपल्याला जितकं पाहिजे तितकं आपण उकडीचे वगैरे मोदक करतो ना त्यासारखंच, आणि वरतून असं पॅक करून घ्यायचं. तर खूप सोपं आहे. फक्त आपण जेव्हा सारण साच्यामध्ये भरतो ना तेव्हा असं थोडं दाबून भरायचं, म्हणजे काय होतं, तो जो ठसा आहे ना, जी डिझाईन आहे ती छानपैकी त्यावरती उमटतं आणि मोदक एकदम दिसायला सुबक सुंदर दिसतो. आणि नंतर चिचकुळं जे टोक आहे ते आपण पुन्हा हाताने असं थोडंसं सावरून घ्यायचं. तर बघा, या पद्धतीने मी छानपैकी मस्त वरतून थोडं डेकोर केलं आणि आपले आजचे हे मस्त पान मोदक बाप्पांसाठी तयार आहेत. तर याच पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतले. जर समजा तुम्हाला वाटलं ना की मोदक मोडतोय तर तूप आहे ना हे थिजलेलं नका लावू, गरम तूप लावलं ना की मोदक मोडत नाही आणि छान निघतात भरभर. तर अशा प्रकारे मी सर्व मोदक हे पटापट बनवून घेतले. तर बघा, मस्त छान असे आपले बाप्पांना आज पान मोदक तयार आहेत खोबऱ्याचे. तर थोडंसं सारण उरलं होतं, त्याचे मी पान लाडू पण बनवले छोटे छोटे, जे की बाप्पांना लाडू पण खूप प्रिय आहेत. तर मस्तपैकी आज बाप्पांना पान मोदक आणि लाडूचा नैवेद्य आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत, एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद अँड बाय बाय.